श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुरुवारी पाचपैकी हे एक उपाय नक्की करा, रात्र दिवस कुटुंबाची प्रगती होत राहील. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना. गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्र दिवस प्रगती होत जाईल. पैशानं संबंधित अडचणी दूर होतील. लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावर राहील. यासाठी आपण अतिशय साधे, सोपे आणि अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजा पाठ, व्रत वैकल्य अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकतात. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवाचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणीचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा, मुलं आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळते. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. घरात सुख समृद्धी निर्माण होते. यातील पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जेथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे काय होतं, जर हे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीत गुरु ग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्याला आयुष्यातील आपल्या जीवनात ज्या गोष्टीच्या समस्या आहेत ते आपल्याला हळूहळू कमी होताना दिसू लागतात. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसे की केळी असतील, संत्रे असतील. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचे पदार्थाचे आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे.
व त्याचे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरु ग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान तुम्ही करू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असतं म्हणत असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरु ग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी उपाय केल्याने आपल्या कुंडलीत गुरु ग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हा पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडथळा येत नाही. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्त घ्यायचे आहे आणि बेसन पीठ एक चमचाभर घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून याच पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळीचे मिश्रण म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धती पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला जर माहितीच आहे की गोमातेच्या शरीरातील तेहतीस कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे गुरुवारी हा गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्य फळ आपल्याला प्राप्तीसाठी होते. हळूहळू आपली प्रगती होते होत जाते आणि हे आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपल्या आपल्याला आता चांगले बदल घडू लागले आहेत. तसेच त्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे, त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. विवाह योग्य लवकर जुळून येईल. चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानतात त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीत ग्रह मजबूत होतात. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नये. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा म कमकुवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नये. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. नंबर पाचवा पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घेऊन देखील टाकायचे आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. त्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या प्राण पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्यामध्ये तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचे आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे. कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो आणि जेथे भगवान विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायमच राहतो. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा लावायचा आपल्या कपाळावरती आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोडासा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही नकारात्मक आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, हे निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच गु तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन त्याचे लेपन तुम्हाला घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकतात. हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मक प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मी देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायापैकी तुम्हाला जे उपाय शक्य आहे ते गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपवास केले पाहिजे असे काही नाही. जे उपाय तुम्हाला शक्य आहे तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपायापैकी कोणत्याही उपाय जरी केला तरी तुम्हाला पुण्य फळाची प्राप्ती होते. तसेच ते सर्व उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्य फळाची प्राप्ती होते आणि आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. तरीही तुम्हाला सर्व उपाय करणे शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो उपाय सांगितलेला आहे, पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, तर यामुळे मुक्या जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याचे पुण्य पदरात पडते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात सुख समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल. या सेवा महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनीही केल्या तरीसुद्धा काही हरकत नाही. जर तुम्हाला हा ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.